साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संघर्ष समितीची स्थापना. संघर्ष समितीच्या संस्थापक अध्यक्षपदी मनेश आव्हाड यांची समाज बांधवाकडून निवड. पैठण येथील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे दिनांक सप्टेंबर 21 रविवारी रोजी तालुक्यातील मातंग समाज बांधवांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस सरपंच संदीप मावस, कचरू वडागळे, सामाजिक कार्यकर्ते लहुजी गायकवाड, नानाभाऊ घोडके, सकल समाज सेवाभावी संस्थाचे अध्यक्ष रमेश नवगिरे, धर्मराज मिसाळ, विलास नवगिरे, हिम्मत पाखरे, शरद चव्हाण, बाबासाहेब हातागळे, नंदू शरणागत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी समाजाकडून विविध सामाजिक प्रश्नावर चर्चा करण्यात आली. मातंग समाजाच्या विविध प्रश्नावर चर्चा करण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांच्या सहमतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संघर्ष समिती स्थापन करण्यात आली. यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते तथा ग्रामपंचायत सदस्य मनेश आव्हाड यांची निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष मनेश आव्हाड म्हणाले की साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे संघर्ष समिती फक्त समाज हितासाठी व समाजाच्या न्याय हक्कासाठी काम करणार आहे. तसेच लवकरच येत्या 2 दिवसात कार्यकारिणीची निवड करून जाहीर करण्यात येईल. या निवडीचे तालुक्यातील समाज बांधव तथा सर्व स्तरातून अभिनंदन व स्वागत करण्यात येत आहे. यावेळी माजी सरपंच बबनराव मिसाळ, भीमराव नवगिरे, कल्याण ताकवले, विशाल शरणागत, सुधीर आव्हाड, अक्षय गवळी, अमोल शरणागत, शुभम गवळी, दिलीप गवळी, विकास गवळी, अविनाश हातागळे, लिंबाजी हातागळे, लक्ष्मण हातागळे, अजय हातागळे, श्याम हंगारगे, चार्लस हातागळे, योगेश ताकवाले, संदीप चौतमल, लिंबाजी हातागळे यासह मोठ्या संख्येने समाज बांधव हजर होते. पैठण तालुका रिपोर्टर मनेश आव्हाडची रिपोर्ट.
तर आपण साऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊ, ही लढाई अतिशय नेटाने पुढे नेऊ. दुसरा एक मुद्दा असा आहे, बोलता बोलता काही मुद्दे आठवतात का, काही गोष्टी आपल्याला करता नाही. समजा आता शुक्रवारचा विषय, तर ते करू आपण, ते निवेदन देऊ. त्याच्या आधी बॉडी पूर्ण बॉडीने तयार करू आणि त्याच्यानंतर इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला असं वाटलं पाहिजे, नाही हो, ही बॉडी ही चांगल्या पद्धतीने काम करते, ही बॉडी नाही राव आपल्याला काही धोकेबाज वाटत नाही, ही आपला विश्वासघात कुठेही करणार नाही. असं ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही 5-5 10-10 लोकांना सांगता की नाही राव, आता ही जी चळवळ आहे, ही जी थोडीशी जी मेलेली चळवळ आहे किंवा झोपेचं सोंग घेतलेली जी चळवळ आहे, पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने जिवंत होते आणि ही जिवंत होण्यासाठी निश्चित आपलाही हातभार आपण हिला लावू. हे ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस खऱ्या अर्थाने चळवळ चालणार आहे पुढं. कारण माझी एकट्या किंवा यांच्या जीवावर किंवा या कोणाच्या एकाच्या जीवावर चळवळ कधीच चालत नाही, कोणी किती मोठा असू द्या, आणि समाजापेक्षा कोणीच मोठा नाही.
अहो, खरं म्हणजे मी पैठण तालुक्यात भाग्य समजतोय का आपल्याकड जीवाला जीव देणारे, कोणत्याही संकटात स्वतःला झोकून देणारे कार्यकर्ते आहेत, तरी आपली चळवळ व्यवस्थित चालत नाही. फक्त मीपणामुळं, गर्विष्ठपणामुळं, नाही बाबा, मी मोठा झालो पाहिजे, मी मोठा झालो पाहिजे, आज त्यालाच मान काम आहे. मानपानाच्या लढाईत जर आपण गुंतलो ना, तर आपली कधी मातीच होणार नाही.